India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. बिहार, उत्तर प्रदेश तसेच महाराष्ट्रात देखील समस्त उत्तर भारतीय समाजातर्फे अतिशय उत्साहात तसेच लहानग्यांपासून ते आबालवृद्धांपर्यंत तरुण तरुणी तथा माता भगिनींच्या विशेष सक्रिय सहभागांतर्गत भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येणारा सर्वात मोठा मंगलमय तसेच पवित्र सण म्हणजे छटपूजा. सदर छटपूजेच्या अनुषंगाने तब्बल तीन दिवस चालणाऱ्या सदर छटपूजा सोहळ्याअंतर्गत उत्तर भारतीय समाजातर्फे हजारो उत्तर भारतीय नागरिक आपल्या पारंपरिक वेशभूषेअंतर्गत संपूर्ण ब्रह्मांडाला आपल्या असीम प्रकाशरूपी ऊर्जेच्या माध्यमातून जीवन प्रदान करणाऱ्या सूर्यदेवतेच्या प्रती सद्भावना प्रकट करावी या प्रमुख उद्देश सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत असणाऱ्या संपूर्ण कालावधी अंतर्गत सूर्यदेवतेला विधिवत पूजन तसेच अर्घ्य देत सदर छट पूजा सोहळा मोठ्या उत्साहात तसेच भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येते. त्याच अनुषंगाने शिवसेनेच्या माध्यमातून महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच युवा सेनेचे धडाडीचे आक्रमक नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या समाजसेवक पवन वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच सामाजिक कार्यकर्ते अशोक शहा, काँग्रेसचे बबलू सिंग तथा चंद्रकांत गांगुर्डे, प्रकाश वाळुंज आदींच्या प्रमुख सहकार्यपूर्ण आयोजनांतर्गत सदर छट पूजेनिमित्त बुवापाडा लालीनाका परिसरांतर्गत येणाऱ्या हजारो भाविकांसाठी फळे वाटप तसेच पाणी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेच्या महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर तसेच युवा सेनेचे आक्रमक नेतृत्व पवन वाळेकर तथा समाजसेवक अशोक शाह यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर छटपूजा सोहळ्याअंतर्गत मीनाताई वाळेकर तसेच पवन वाळेकर यांच्या माध्यमातून सूर्यदेवतेच्या विधिवत पूजनाने तसेच अर्घ्य देत सदर छट पूजा सोहळ्याचा आध्यात्मिक श्री गणेशा करण्यात आला. तसेच सदर छट पूजेनिमित्त बुवापाडा तसेच लालीनाका परिसरातील तब्बल पाच हजार भाविकांना शिवसेनेच्या माध्यमातून मीनाताई वाळेकर तसेच पवन वाळेकर यांच्यातर्फे फळे तसेच पिण्याच्या पाण्याचे वाटप करण्यात आले. शिवसेनेच्या महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर तसेच युवा सेनेचे पवन वाळेकर यांनी समस्त उत्तर भारतीय समाजाला छट पूजेच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. तसेच जात पात धर्म पंथ पक्ष यांच्या पलीकडे जात हिंदू तसेच सनातनी धर्मांतर्गत येणारे विविध सण मोठ्या उत्साहात तसेच आनंदाने साजरे झालेच पाहिजेत अशी सद्भावना व्यक्त करताना छठ माता सर्व भाविकांच्या आयुष्यात सुख, समाधान, समृद्धी तसेच भरभराट, ऐश्वर, आरोग्य प्रदान करो अशी सदिच्छा देखील यावेळेस मीनाताई वाळेकर तसेच पवन वाळेकर यांनी व्यक्त केली. तसेच सदर सोहळ्याअंतर्गत आपले असीम सहकार्य उपलब्ध करून देणारे समाजसेवक अशोक शहा, बबलू सिंग तसेच चंद्रकांत गांगुर्डे, प्रकाश वाळूज यांचे देखील शिवसेनेच्या माध्यमातून वाळेकर परिवारातर्फे विशेष आभार प्रकट करण्यात आले. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तथा कल्याण लोकसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून असे इतर अनेक धार्मिक, आध्यात्मिक तथा समाजसेवारूपी लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळी शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटक मीनाताई वाळेकर तसेच युवा सेनेचे धडाडीचे आक्रमक नेतृत्व पवन वाळेकर यांनी व्यक्त केला. तसेच सदर स्तुत्य उपक्रम आयोजनांतर्गत पक्ष, धर्म, जात, पंथ आदींचा भेदाभेद न ठेवता विशेष सहकार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते अशोक शहा तसेच काँग्रेसचे बबलू सिंग, चंद्रकांत गांगुर्डे तथा त्यांच्या संपूर्ण टीमचे वाळेकर परिवाराच्या माध्यमातून विशेष आभार प्रकट करण्यात आले. तसेच उत्तर भारतीयांसाठी अतिशय पवित्र तथा मोठा सण असणाऱ्या सदर छट पूजेअंतर्गत इतर समाज बांधवांनी देखील भक्तिभावाने सहभागी होण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस मीनाताई वाळेकर तसेच पवन वाळेकर यांनी समस्त अंबरनाथकरांना केले. Bureau report, India Times News.
उत्तर भारतीयांचा हा सर्वात मोठा सण आहे. तर तो आम्ही अम, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि अ, तसेच अ, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून अ, राबवण्यात आलेला आहे. तर त्यांना प्रसाद म्हणून आम्ही अ, फळं यांचं वाटप केलेलं आहे. छठ पूजेबद्दल एवढं सांगेल मी की आमच्या इथे उत्तर भारतीय लोक मोठ्या प्रमाणात आहे आणि आताच अ, जवळजवळ साडेचार ते पाच हजार महिला इथे अ, येऊन गेल्या. मग तेच शिंदे साहेब, अ, म- उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि आमचे लाडके खासदार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम राग- राबवला आहे. सर्व अ, म- उत्तर भारतीय महिलांना अ, छठ पूजेनिमित्त अ, आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा आणि असेच का- काही कार्यक्रम आम्ही अ, आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून राबवत जाऊ, एवढंच मी त्यांना सांगेन. महिला आघाडी.
ये हमारे बहुत ही गर्व की बात है कि जो हमारे उत्तर भारतीय समाज और बिहारी समाज वो सब मिलके जो छठ पूजा का कार्यक्रम करते हैं, यहाँ पे कई सालों से ये जो प्रथा है चलती आ रही है। और खुशी की बात ये है कि हमारे मीना ताई वालेकर के तरफ से छठी मैया के लिए प्रसाद की आयोजन किया गया. मैं मीना ताई वालेकर को तहे दिल से धन्यवाद करता हूं कि हमारे उत्तर भारतीय समाज के लिए इन्होंने फल वाटप प्रसाद के रूप में किए हैं, उनको बहुत बहुत धन्यवाद. छठी मैया से मैं प्रार्थना करूंगा कि मैडम को छठी मैया की ढेर सारे आशीर्वाद मिले, यही मैं मैया से शुभ आशीर्वाद मांगूंगा. धन्यवाद.